नमस्कार. नवीन सरकारला शुभेच्छा देऊन आणि डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून मी आजचा कार्यक्रम सुरू करत आहे. आपण सुरुवातीलाच इतिहासात जाणार आहोत. सन 1432, युरोप, लॉर्ड फ्रँसिस बॅटन याचा जमाना. तिथं बरं का एक विद्वत सभा भरली. त्या विद्वत सभेत वेगवेगळे देशातील इकडचे तिकडचे मोठे मोठे विद्वान आले होते आणि प्रत्येकजण आपापलं ज्ञान दाखवत होते. अरे, एकेकाने इतके ग्रंथ वाचले होते, इतकी पुस्तक वाचले होते, एवढं लिखाण केलं होतं, एवढी क्रॉनिकल्स त्यांच्याकडे होती की सगळी लोकं जे शेकडो हजारो तिथं जमले होते ते सगळे खुश झाले. आणि एवढ्या मोठ्या मंडळींचं ज्ञान ते ऐकायला सगळे आतुर असताना बरं का एक त्यांच्यात वाद सुरू झाला, तो म्हणजे घोड्याला दात किती असतात. <laughs> एक जण बोलता बोलता म्हटला होता काहीतरी 28, तर त्याच्यावर दुसऱ्या विद्वानाने ऑब्जेक्शन घेतलं, तर म्हणलं हे चुकीचं आहे, हे 32 असतात. तर मग आणखीन एक जण म्हटलं अहो तुम्ही दोघंही चुकीचं आहे, मी या क्रॉनिकलमध्ये वाचलेलं आहे की त्याच्याहीच असतात. तर तिसरं म्हणलं भलतंच काय बोलताय, या ग्रंथात इतकं दिलेलं आहे. आणि तो त्याने म्हटलं की नाही, तुमचा अर्थ लावण्यात काहीतरी चुकलं आहे, तुम्ही जे म्हणताय तेच आहे, पण ह्याचा अर्थ असा होतो वगैरे वगैरे. असं त्यांच्या सगळ्या विद्वानांच्यात वाद सुरू झाला. आणि घोड्याला दात किती असतात हे काही त्यांना निश्चित सांगता येईना. प्रत्येकाचे वाद मात्र सुरू झालं. लोक इम्प्रेस झाले की बा ही मंडळी फार विद्वान आहेत की एवढं एकेकाचं वाचन काय काय एक एक रेफरन्स देत आहेत नाही का. परंतु घोड्याचे दात किती ह्याच्यावर काय त्यांना सांगता येईना. हा वाद 13 दिवस चालला, इतिहासात त्याची नोंद आहे. 14व्या दिवशी त्या प्रेक्षकातला एकाने हात वर केला, तो म्हटला मी एक सुचवू का? तो म्हटलं ए कोण तू, कोण तू आहेस कोण फालतू म्हण नाही. तो म्हटला मी एक सैस आहे, म्हणजे घोड्याच्या तबेल्यात काम करतो, खरारा करतो वगैरे वगैरे. हां, तर काय बरं रे तुझं काय, किती असतात दात? तो म्हटला की ते मला मी शिक्षित नाही, मला मोजता येत नाहीत, तर तुम्हीच बघून सांगा. लोक ते सगळे विद्वान चिडले, संतापले. म्हटलं काय आम्ही एवढे विद्वान, आम्हाला तिथे काय घोड्याच्या तोंडात बघायला सांगतो. तो म्हणला नाही तसं नाही, तसं नाही, मी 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 लगाम घालणार माणूस आहे, मी घोड्याचं तोंड आ करून काढीन, तुम्ही नुसते दात मोजा, मला मोजता येत नाही. तो ते लोक म्हणजे विद्वान सगळे चिडले, कारण की त्यांना माहिती होतं जर नक्की दात किती ते कळलं तर कोणतरी खरा एखाद दुसराच खरा ठरेल, बाकीचे सगळे खोटे पडतील. त्यामुळे सगळ्यांनाच आपण त्या ज्ञानाबद्दल शंका असल्यामुळे त्यांनी ताबडतोब त्याला हाकलून लावला. अशी खरी गोष्ट आहे इतिहासातली 1432. आता ही मला आठवायचं कारण काय, आजचं EVM machine. अहो ह्याचं ते असं चाललं आहे. अहो ह्या EVMबद्दल बरं का विरोधक किंवा काही जण असं म्हणतात की हे EVM म्हणजे काहीतरी गडबड आहे ह्याच्यात, कारण काय ते नुकताच झालेल्या निकालात ह्यांच्या विरोधकांना सुद्धा तो अंदाज नव्हता, सत्ताधारी लोकांना सुद्धा अंदाज नव्हता. इतकंच नाही तर ते जे एक्झिट पोल करणार आहेत त्यांचे पण कोणाचे अंदाज असे नव्हते की असे इतकी इरॅटिक रिडिंग येतं, याचा अर्थ काहीतरी गडबड आहे या EVM मशीनमध्ये. ते सत्ताधारी म्हणतात काय हो लोकसभेच्या वेळेस ते चांगलं होतं ना, आत्ताच एकदम खराब झालं काय नाही, मग त्याला म्हणतात तसं नाही वगैरे वगैरे, असे त्यांच्यात वाद चालू आहेत. मग ते सत्ताधारी म्हणतात की अहो हे EVM machine आहे ना ते काँग्रेसच्या काळातच आले, तेव्हापासून ते वापरत आहे. लगेच मी विरोधक म्हणतात नाही, पण 14 साली सत्तेवर येण्यापूर्वी मग म्हणजे त्यावेळेस ते पंतप्रधान नव्हते, तर मोदींनी त्याला कडकडून विरोध केलेला आहे. हा बघा त्यांचा व्हिडिओ, त्याचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे. मग त्याच्यानंतर हे जे सध्याचे जे काय आहेत ना, त्याच्यात एकजण म्हणतात, आपले पृथ्वीराज चव्हाण म्हणतात, मी इंजिनियर आहे, मी सांगतो की EVMमध्ये काही फॉल्ट काढता येणं शक्य नाही. तर दुसरे माधव जानकर आहेत, ते पण म्हणतात मी सुद्धा इंजिनियर आहे आणि ह्याच्यात हॅक करता येणं किंवा त्याच्यात मॅनिप्युलेशन करता येणं शक्य आहे. असे सगळ्यांचे वाद सुरू आहेत. आणि इलेक्शन कमिशन अर्थात म्हणतं छे छे छे, इलेक्शन ह्याच्यात काही EVMमध्ये काही दोष नाही हो. असो, आता आपल्या समजा आपल्या कोणाच्या प्रकृतीत काही दोष असला तर काय करतो डॉक्टर? आपलं ते निदान करतो, म्हणजे वेगवेगळ्या टेस्ट घ्यायला सांगतो, कारण की त्यांना निश्चित सांगता येत नाही की असं आहे का तसं आहे. मग त्याच्यात प्रसंगी तो बायोप्सीसुद्धा करतो, म्हणजे असा एखादा किंचितसा मासाचा तुकडा काढून देतो आणि मग त्याच्यातनं त्याची टेस्ट घेतो आणि मग त्याचा रिपोर्ट बघून म्हणतो हुश्य किंवा तुम्हाला हे नाही, कॅन्सरची काही लक्षणं मॅलिग्नंट असे काही पेशी दिसत नाहीत, म्हणजे तुम्हाला ती भीती नाही. पण आपण काय चिडतो का, का रे मग हे आमचा कशाला तेवढं तो मासाचा तुकडा काढला, आपण कशाला एवढं टेस्ट केलीस, कशाला एवढं खर्च करायचं नाही. हा सगळा जो भाग आहे तो आपण आपल्या प्रकृतीसाठी आवश्यक म्हणून करत असतो आणि तो करायला पाहिजे. पण अशा कोणी टेस्टला विरोध कोण करेल? <laughs> ज्याच्यात काहीतरी गडबड असेल तो करेल. हां, म्हणजे असंच एक मस्त आपलं उदाहरण आपल्याच देशातनं, आता मी काही इतिहासात फार मागे जात नाही. ND Tiwari माहिती आहेत ना? हो, ND Tiwari म्हणजे काँग्रेसचे फार मोठे नेते होते. UPचे अनेक वर्ष चीफ मिनिस्टर होते, इतर बऱ्याच ठिकाणी ते गव्हर्नरसुद्धा होते. तर इतका मोठा नेता जरी असला <laughs> तरी तो फार लफडेबाज होता, सॉरी, <laughs> पण तो होता, हे होतं, अनेकांच्या अनेक तक्रारी असायच्या. पण त्यातली एक तक्रार जास्त गंभीर होती त्या मुलाची, राजशेखर नावाच्या मुलाची. त्याला त्याच्या आईवर विश्वास होता. त्याच्या आईने सांगितलं की आम्ही दोघं काही दिवस को लिव्हिंग करत होतो, त्याच्यातनं तुझा जन्म झालेला आहे आणि परंतु त्यांनी माझ्याशी लग्न काही केलेलं नाही. आता हे कळल्यानंतर त्या मुलाचा आईवर विश्वास असल्याने त्यांनी आपल्या ND तिवारीने सांगितलं की तुम्ही माझा मुलगा म्हणून स्वीकार करा. ND Tiwari म्हणले जय जय, तुझा काय संबंध, त्याला हाकलून लावला, त्याला एंट्रीज बंद करून टाकली, त्याला म्हणले ह्या परत येऊ द्यायचं नाही. तेव्हा तो कोर्टात गेला आणि त्यांनी हे प्रकरण धसास लावलं. ND तिवारींनी पण अगदी जंगजंग पछाडलं की अशाने आमचं हे जाईल, आमची प्रायव्हसीमध्ये प्रॉब्लेम येईल. त्याचे वकील वगैरे म्हणायला लागले की अशाने कोणी कोणाची इज्जत काढेल वगैरे वगैरे. परंतु मुलांनी सुद्धा तो प्रकरण धसास लावून आणि शेवटी कोर्टाने असा निर्णय दिला की ह्याची जी DNA taste आहे ती व्हायला पाहिजे. बरं, DNA taste म्हणजे अगदी सोपी, अगदी थोडंसं ब्लड घ्यायचं, ब्लड सॅम्पल घेतलं की ना झालं. आणि आपण एरवीसुद्धा आपलं समजा ब्लड शुगर किती आहे त्याला थोडंसं ब्लड घेतात आणि ते सांगतात की तुमची ब्लड शुगर किती आहे. तर तसंच ते DNA taste करू शकतात. तर अशी शेवटी टेस्ट झाली आणि मुकाट्याने ND तिवारींना आपला पराभव मान्य करावा लागला. त्या मुलाला मुलगा म्हणून स्वीकारलं, आईशी मुलांनी त्यांचं लग्न झालं. अशा रीतीने स्वतःच्या आईचा त्यांनी सन्मान केला. असो, ही झालं. आता ही जर टेस्ट होऊ शकते की कोर्टातून एखादा निर्णय होऊ शकतो, तर आपल्या या ईव्हीएम मशीनचा का नाही? ईव्हीएम मशीनमध्ये सुद्धा तुमचं आमचं अनेकांचं हे लपलेलं आहे. आपण जे काही मतदान केलं, आपण मतदान केलं व आणि आपल्याला एक ती चिठ्ठी येताना पडताना दिसली नाही का, एवढंच आपल्याला माहिती आहे, मी ज्याला मत दिलं त्यालाच ते येताना पडली, पण प्रत्यक्षात ते काउंट कोणाच्या नावानं झालं, कसं झालं ते आपल्याला काही माहिती नाही. आपण फक्त विश्वास ठेवतो, परंतु त्या विश्वासाला जर तडा गेला तर, आणि हा असा तडा गेलेला असल्यामुळे खूप लोकांनी म्हणजे आपल्याच ज्यांनी हरले त्यांनी अनेकांनी लाखो रुपये भरून त्याचं पुन्हा या VVPATची मोजणी करावी असा विनंती अर्ज केलेला आहे. त्याच्यासाठी त्यांनी लाखो रुपये फी भरलेली आहे. बरं, ही VVPATची मोजणी ही काय कठीण आहे का? अजिबात नाही. ती सगळे नियमानुसार 5% हे घ्यायचे व ज्यांचे जे जे शंका असेल ते सगळे त्याच्यात त्या चिठ्ठ्या मोजायच्या किंवा ह्याच्यात किती 2523 चिठ्ठ्या निघाल्या, त्यातले इतके यांना इतके त्यांना एक्झॅक्टली त्या चिठ्ठी खरी, कारण किती लोकांनी आपण बघितलेली आहे, मी कोणाला मत दिलं त्याची चिठ्ठी पडली की नाही, आणि त्या ईव्हीएम काउंटमध्ये काय आलं ते समजा एक्झॅक्ट असेल की ईव्हीएम काउंटसुद्धा जे जे दाखवतो आहे त्याच नंबर तितक्याच क्रम चिठ्ठ्या आहेत, तर मग ईव्हीएम मशीन अगदी बरोबर आहे हे सिद्ध होईल. परंतु जर वेगळं झालं तर ईव्हीएम फ्रॉड आहे हे पण सिद्ध होईल. आता सामान्य नागरिक म्हणून लोकशाहीची बूज राखणारं तुम्ही आम्ही आपण म्हणू की त्याचं काउंट हा व्हायलाच पाहिजे. अहो, ते एक असं म्हटलं जातं, when in doubt leave it out. आपण क्रिकेट बघतो IPLमध्ये, अहो त्या नुसतं एखादे रनआउट झाला किंवा काय झालं तर लगेच त्याला जर शंका आली किंवा तो चेंडू त्या स्टंपला आधी लागला, त्याच वेळेस ह्याची बॅट क्रीजमध्ये आली होती की नाही, तर तो परत तो रिप्ले त्याचा बघतो, त्याचा थर्ड अंपायर त्या दोन्हीचं तुलना करतो आणि ते सांगून शकतो होतं आउट किंवा not out. आता ही तर एक क्रिकेटची छोटीशी एक गोष्ट, परंतु त्याला करेक्ट निर्णय हवा असतो, तुम्हा मलाही तो पसंत पडतो. आता इथं तर लोकशाहीची महत्त्वाची अशी निवडणूक झालेली आहे, त्याच्यातून आपल्यावर राज्य करणारे लोकं ठरलेले आहेत, तर त्याचा हा निर्णय आहे. तर त्याचा जे VVPATचं आहे त्याचं लगेच मोजणी व्हायला पाहिजे. आणि मला तर असं वाटतं की मोजणी ह्याच्यासाठी व्हायला पाहिजे की आपल्याला कळलं पाहिजे ना की कोण करेक्ट कोण नाही. म्हणजे समजा असं लक्षात आलं की काही जी EVMमध्ये जे काउंट होता आणि ते मागून जो VVPAT मध्ये निघाला तो योग्यच होता, दोन्ही करेक्ट आहेत, याचा अर्थ ईव्हीएम म्हणजे जे विरोधक त्याच्याविरुद्ध बोंब भरतात ते चुकीचे आहेत. परंतु त्याच्यात जर गडबड झाली, <laughs> अरे याच्यात EVMमध्ये हे एवढं आकडा दाखवत होता पण प्रत्यक्षात तर असं आहे, असं जर दिसलं तर ते ईव्हीएम फ्रॉड तर हे चूक झालेली आहे. आता जसं ॲडव्हान्स कंट्रीजमध्ये म्हणजे आपण बॅलेट बॉक्सहून एक स्टेप पुढे म्हणून ईव्हीएममध्ये गेलो, ईव्हीएम मशीन घ्यायला लागलो. परंतु आपल्यापेक्षा जे ॲडव्हान्स कंट्रीज आहेत, म्हणजे कुठल्या जर्मनी, इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका, तिथं त्यांनी ईव्हीएम मशीन्स बंद करून परत बॅलेट बॉक्स सुरू केलेल्या आहेत. म्हणजे ह्या मोठ्या लोकांना काहीतरी गोष्ट याच्यात ते दोष आहेत हे लक्षात आलेले आहेत. आणि जर त्याला चॅलेंज करणारे काही लोक आहेत तर ते आपल्याला पण त्यांचा चॅलेंज स्वीकारून त्याप्रमाणे ते खरी खोटं जे आहे त्याचा शहानिशा करायला पाहिजे. आणि मला खात्री आहे आपले जे फडणवीस साहेब आहेत ते अगदी सत्य जाणून घेणारे आहेत, त्याच्यासाठी ते प्रयत्न करण्यात आहोत. त्यांनी श्याम मानव जे त्यांनी जे बिल आणलं होतं ना, त्याला फडणवीसांच्या सपोर्टमुळेच त्या काळात ते पास झालेलं आहे. म्हणजे असा जो वैज्ञानिक दृष्टी असलेला मनुष्य आहे तो तर लगेच म्हणेल की बुवा कोणाकोणाच्या शंका आहे, VVPATला कोणी विरोध करू नये, जेवढ्या असतील त्याचा काउंट व्हावा आणि समजा काही एखादं कमी जास्त थोडं असेल तर आपण स्वीकारूया. परंतु जर त्यांनाच वाटत असेल की किंवा सत्ताधारीच्या सगळ्या लोकांनी आपण याच्यात झालो तर एक्सपोज होऊन जाऊन आपलं सगळ्यात गडबड होईल, तर ते त्यामुळे ते नको नको म्हणतील. म्हणजे जसं आपण ज्याला रेल्वेचं ज्याच्याकडे तिकीट असतं तो तिकीट चेकरने थांबवलं तर त्याला काहीच वाटत नाही, तो लगेच दाखवतो तिकीट आणि जातो. हो, पण जो तिकीट विदाऊट तिकीट पळत असतो ना तो लगेच त्याला वाचवतो, इकडनं पळतो तिकडनं धावायचा प्रयत्न करतो किंवा दुर्लक्ष करायचा प्रयत्न करतो वगैरे वगैरे. तर आता हे जर सत्यवादी सरकार असेल तर त्यांना कशाचीच भीती नाही, त्यांनी सरळ VVPATचा काउंट घ्यावा आणि इस पार या उस पार हे करून टाकावं. आणि हे आपल्या लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि मला खात्री आहे हे तुम्हाला आम्हालाही पटेल. म्हणजे मला स्वतःला असं वाटतं की जर हे विरोधक खोटारडे असतील तर ते एक्सपोज व्हायला पाहिजेत. आणि त्याचबरोबर जर सत्ताधाऱ्यांनीच किंवा ते ईव्हीएम मशीनच, म्हणजे सत्ताधाऱ्यांनी खोटारडेपणा केला असेल असं मला नाही वाटत, ते सज्जन माणसं आहेत. परंतु जर ईव्हीएम मशीननी खोटारडेपणा केला असेल तर ईव्हीएम मशीन बंद करून टाकलं पाहिजे आणि वेगळ्या पद्धतीने घेतलं पाहिजे. इतकं साधं सरळ लॉजिक असताना ह्याच्यात वाद न घालता, चर्चा न घालता लगेच त्याचा निकाल लागला पाहिजे. त्याच्यासाठी ज्यांनी काउंट करण्याची इच्छा आहे त्यांनी लाखो रुपये ऑलरेडी भरलेले आहेत. आता फक्त त्याचा VVPATची मोजणी करायची आणि निश्चित खरं खोटं कळवायचं. मला खात्री आहे आता हे सध्याचं शूर सरकार आणि जे सत्यवादी आहे ते नक्की हो म्हणतील आणि खरं खोटं हे तुमच्या आमच्या सगळ्यांच्या पुढे येईल. तोपर्यंत धन्यवाद.